नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बीड रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे बघा मित्रांनो, बघू शकतात. काम चालूच आहे, कलर द्यायचं काम चालू आहे बघा. आणि मोरचं बी काम हे दिसतंय की छत, त्याचं बी काम चालू आहे. आणि इकडं पाठीमागं बी काम चालू आहे. आणि इकडं खाली ही परळी साईट आहे बघा, खालची लाईन म्हणजे परळीला जाणारी, ते बी काम चालू आहे खाली. पटरी टाकायचं खाली चालू आहे बघा, बरंच लांब खाली गेलेलं आहे आपल्या रेल्वे स्टेशनपासून बी. आणि हे काम आतमध्ये थोडं कलर कलरच द्यायचं काम चालू आहे. आणि मला वाटतं खिडक्या एक बसायचं काम चालू आहे बघा. आणि इकड्या वरल्या साईडला पटरी टाकायचं काम चालू आहे इकडं वर क्रॉसिंगचं. आणि बरंच काम आवरत आलेलं आहे आणि काम आणि कामाला एकदम गती बी आहे, चालू आहे सध्या. आणि ही थोडी अफवा आहे मित्रांनो, सव्वीस तारखेची गाडी येणार आहे म्हणून, सव्वीस तारखेला सव्वीस तारखेची जे चर्चा चालू आहे मित्रांनो, गाडी येणार आहे ती जी अफवा आहे, सव्वीस तारखेला गाडी येणार नाही मित्रांनो, की ती सध्या नुसती अफवा आहे, नुसती चर्चा आहे बघा. मग गाडी कधी येणार, चाचणी कधी होणार हाय स्पीडची, राजुरीपासून ते बीड दहा ते बारा किलोमीटरची चाचणी बाकी आहे अजून. की बावीस तारखेला डायरेक्ट बावीस डब्याचीच गाडी येणार म्हणून अशी एक येईन त्या ह्याच बावीसला आहे जानेवारी महिन्यातल्याच. आणि ते बी ती तारीख फिक्स होती मित्रांनो, बावीस तारखेला बावीस डब्याचीच गाडी येणार म्हणून अशी ती फिक्स होतं, ते बी र कॅन्सल झालेली आहे बघा. आणि जी सव्वीस तारखेला गाडी येणार होती की ती गाडी कधी येणार, तुम्ही हेडिओ पूर्ण बघा आपला ह्यो, मी सांगणार का ती गाडी येणार आहे कधी नाही, ही फिक्स ठरलेली तारीख आहे आता मित्रांनो. आणि ही हेडिओ शेवटपर्यंत बघा. आपण धानोरा रोडला आलेलो आहेत बघा मित्रांनो, बघू शकता तिथं क्रॉसिंगचं काम चालू आहे, बघू शकतात. हे इथून इथून क्रॉसिंग होय बघा मित्रांनो, ही क्रॉसिंग आहे सगळी इथं धानोरा रोड आहे बघा, हे बघू शकतात.
अं, खालची लाईन आहे बघा, ही परळीकडे लाईन आहे बघा, तिकडे बी काम चालू आहे समोर बघू शकतात. तिथं क्रॉसिंगचं काम चालू आहे. अं, रेल्वे स्टेशन आहे बघा ते समोरचं बिल्डिंग दिसते ही. इथं बी क्रॉसिंगचं काम चालू आहे बघा. अं, रेल्वे स्टेशनच्या वरल्या साईडला बघा, बघू शकतात. क्रॉसिंगचं काम इकडून बी चालू आहे ह्या बी साईडला, आणि खालच्या बी धानुरा रोडला बी चालू आहे क्रॉसिंगचं, आणि ह्या वरल्या साईडला बी चालू आहे आपल्या नगर साईडला, म्हणजे इकडे वरली लाईन आणि ती खालची लाईन म्हणजे परळी लाईन, धानुरा रोडकडे खालची स्टेशनच्या खाल्लाकडे आणि ही वरलाकडे लाईन. आणि मित्रांनो सव्वीसला जी गाडी येणार आहे, जी चर्चा चालू आहे ती गाडी बिलकुल येणार नाही सव्वीसला. गाडी सत्तावीस तारखेच्या मुरं गाडी येणार आहे बघा. अं, जिथून आपले मागच्या वेळेस अं, राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत आलती का, हाय स्पीड चाचणी घेण्यात आलती राजुरी रेल्वे स्टेशन पर पर्यंत. आता तिथूनच अं, राजुरी रेल्वे स्टेशनपासून ते बीड रेल्वे स्टेशनपर्यंत हाय स्पीड चाचणी अं, घेण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी बावीस डब्याची अं, गाडी एक येणार आहे. एकाच दिवशी दोन चाचण्या आहेत बघा मित्रांनो, सत्तावीस तारखेच्या नंतर आहे. आणि जे सव्वीसला म्हणत होते गाडी येणार आहे ते बिलकुल अफवा आहे, ते खोटं आहे. सव्वीसला गाडी बिलकुल येणार नाही आणि नाही सत्तावीस तारखेच्या मोरं गाडी शंभर टक्के येणार मित्रांनो. आपण माहिती घेऊनच सांगत आहेत मित्रांनो, हे डिटेल माहिती घेऊनच आपण आज सांगण्या हेडो काढीत काढलेला आहे मित्रांनो की बावीसला बी फिक्स होती मित्रांनो, बावीस डब्याची गाडी बावीसलाच येणार होती, पण ते रद्द झाली की मोरं थोडेफार कामं चालू इथं. कुठं ब्रिजचे क कलर द्यायचं बी चालू आहे मध्ये, थोडेफार खडी बिडी टाकायचं बी काम चालू आहे बघा. आपलं हप्परने, त्याच्यामुळे का चार पाच दिवस गाडी लांबलेली आहे. नंतर सव्वीसला बी चर्चा होती मित्रांनो, शंभर टक्के गाडी येईन म्हणून अशी, पण सव्वीसला येणार नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवून टाका लागलेलो आहे मित्रांनो. ही सत्तावीस तारखेच्या मोरच गाडी येणार आहे आणि एका दिवशी दोन चाचण्या होणार आहेत आता, एक हायस्पीड आणि एक बावीस डब्याची गाडी येणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. की पॅकिंग मशीन बी इथं समोर आहे, बघू शकतात. म्हणजे बीड रेल्वे स्टेशनपर्यंत हे पॅकिंग मशीन आलेलंच आहे. बरेच जण म्हणते सव्वीस सव्वीस तारखेला गाडी येणार आहे, गाडी येणार आहे. ते सव्वीसला फिक्स होतं मित्रांनो की काही कारणामुळं गाडी म्हणजे कारण म्हणजे हे कामच कामच चालू आहे बघा अजून.
हे कामच चालू आहे. आणि अजून दोन मशनी विघनवाडी रेल्वे स्टेशनवर आलेल्या आहेत बघा मित्रांनो. काय नाव आहे त्या मशीनच्या? त्या दोन मशीनी आलेल्या आहेत आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनवर.
D G S B R L.
हा.
D G S B R L packing machine.
हा.
एक हवारीचं.
एक हवारीच आलेलं आहे मित्रांनो. आणि इथं पॅकिंग मशीन इथं समोरच चालू आहे की बघू शकता तुम्ही. हे इथं पॅकिंग मशीन आहे बघा. पालवण रोड आहे बघा मित्रांनो, हे बघू शकतात. अं, मित्रांनो भेटू आता दुसऱ्या हेडोमध्ये लवकरच. अं, गाडी अं, कधी येणार आहे सत्तावीस तारखेच्या नंतर, अं, चाचणी कधी घेण्यात येणार आहे आणि किती तारखेला घेण्यात येणार आहे त्याची एक आपण हेडिओ बनवून टाकू लवकरच. अं, माहिती घेऊन ते बी हा, तसं नाही त्या हा हापरने आणि पॅकिंग करायचं बी काम चालू आहे. आणि अजून दोन मशनी अं, विघनवाडी रेल्वे स्टेशनवर आलेल्या आहेत बघा कालच. त्या बी उद्या ह्याच लाईनला येणार आहे आता. अं, हवारी करायची एक मशीन आहे आणि दुसरं एक ते पॅकिंगचं काहीतरी करायचं एक मशीन आहे बघा. आपण त्याचा बी हेडिओ बनवून टाकणार आहे इथं. आणि जी सव्वीसला गाडी होती ती येणार नाही, ती सत्तावीसच्या नंतर गाडी येणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. अं, चाचणी कधी होणार आहे आणि कधी नाही. आणि एकाच दिवशी दोन चा- चाचण्या घेण्यात येणार, एक हायस्पीड आणि एक बावीस डब्याची गाडी येणार आहे मित्रांनो, ते बी बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत लवकरच. आणि लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.